जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
बुधवार दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी इचलकरंजी गणेशोत्सवानिमित्ताने पोलीस प्रशासनाच्या वतीने महेश सेवा समिती येथे शांतता कमिटीची बैठक उत्साहात पार पडली. सुरुवातीला मान्यवरांचं स्वागत झालं. त्यानंतर मिरवणुकीत काय नसावे, काय असावं, असेल तर कसं असावं याची एक चित्रफीत दाखवण्यात आली. त्यानंतर मराठा महासंघाचे अध्यक्ष श्री शहाजी भोसले, आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद राष्ट्रीय बजरंग दलाचे जिल्हामंत्री श्री पंढरीनाथ ठाणेकर, शिवभक्त श्री आनंदा मकोटे, मुस्लिम समाजाचे अत्तार सर संतोष शेळके, शिवप्रतिष्ठानचे नागेश भोसले व आंतरराष्ट्रीय हिंदू परिषदेचे अशोकजी पुरोहित व अनेक सं संघटनेचे अनेक समाजसेवक यांनी गणेशोत्सवाबाबतीचे आपले विचार मांडले. सुरुवातीला D Y S P Shri Gaikwad यांनी प्रास्ताविक मांडलं. डॉल्बी असावी की नसावी, जर असेल तर ती कशी असावी याबद्दल सर्वांचंच चर्चासत्र झालं. सदर कार्यक्रमास माजी वस्त्रोद्योग मंत्री श्री प्रकाशरावजी आवाडे हजर होते. त्यांनीही सर्व गणपती पंचगंगा नदीत विसर्जन करावं अशी सूचना देत मार्गदर्शन केलं. तसेच पोलीस ठाण्यातील सर्व मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त केली. यावेळी चारही पोलीस स्टेशनमधील पी आय व गोपनीय अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. शेवटी कोल्हापूर जिल्ह्याचे कर्तृत्ववान एस पी श्री गुप्ता साहेब यांनी प्रबोधनात्मक मार्गदर्शन केलं. तसेच सदर कार्यक्रमास माननीय प्रांताध्यक्ष, महावितरणचे अधिकारी, महापालिकेचे अधिकारी तसेच अनेक मंडळाचे सदस्य, पदाधिकारी, पत्रकार बहुसंख्येने हजर होते. शेवटी राष्ट्रगीत होऊन कार्यक्रमाची सांगता झाली. सत्यमुख प्रतिनिधी सुभाष तगारे, इचलकरंजी.
D Y S P, additional S P आहेत. पोलीस प्रशासनाच्या ज्या सूचना आहेत त्याबद्दलच्या त्या देखील त्यांनी नोंद करून घेतलेली आहे. या ठिकाणी तहसीलदार साहेब आहेत किंवा सर्व पी आय देखील आहेत. आपल्याला दरवर्षीप्रमाणे ज्या आपल्या अडचणी आहेत त्या थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न केला गेला, त्या सर्व आम्ही नोंद घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सोल्युशन आमच्या पातळीवरती आम्ही काढू. फक्त सर्व गणेश भक्तांना
लागला तर तो इचलकरंजी शहरामध्ये साजरा केला जातो असं म्हणायला हरकत नाही. दरवर्षीप्रमाणे आपण स्थापनाचा कार्यक्रम आयोजित करतो. त्यानंतर माझ्या दहा दिवसामध्ये मंडळ वेगवेगळ्या पद्धतीचे आणि चांगले कार्यक्रम आयोजित करतात आणि शेवटी आपला विसर्जनाचा प्रोग्राम असतो.
कल्पना आली असेल. एका बॉक्समध्ये बारा प्रेशर मेड आहेत.
सर्वसामान्य माणसाच्या आरोग्याच्या दृष्टीनं खरं तर ही चुकीची गोष्ट आहे. त्याचबरोबर या ठिकाणी साऊंड सिस्टीम फिरताना आपल्याला दिसते. मंडळांच्या मध्ये स्पर्धा लागते आवाजाची. दोन मंडळ समोरासमोर आल्यानंतर ही स्पर्धा लागल्यानंतर त्याच्यातून काही कोणतीही दुर्घटना होऊ नये, वाईट संदेश समाजापर्यंत जाऊ नये, यासाठी पोलीस दलाच्या वतीने आपणास आवाहन करण्यात येत आहे.
मित्रांनो, मला थोडं वेगळं बोलायचं आहे. जे बोलायचं होतं ते आमचे शाहीर बोलूनच गेले सगळे. जर आपण कुठल्याही शुभकार्याची सुरुवात करायची असेल तर पहिलं नाव आहे ते गणपतीचं आहे. आपण तेहतीस कोटी देवांना मानणारी लोक आहोत. आपण झाड, वेली, नदी, पालापाचोळ्या यांची पूजा करतोय. तर याचे अनुभव तुम्हाला सांगतो. गेल्या वर्षी पण अशीच बैठक झालेली होती. आता डीजेचा विषय यांनी काढला, पण गेल्या वर्षी मीच एका मंडळाला अशीच.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.